चणकापूर धरण 75% भरल्यानं हजारो क्युसेस पाण्याचा विसर्ग. चणकापूर धरण क्षेत्रात पावसाची संततधार सुरूच. प्रशासनानं दिला नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. जोरदार पावसात 75% इतके भरले धरण. कळवण तालुक्यात उशिरा सुरू झाल्यानं तालुक्यातील चणकापूर धरणात पाण्याची पातळी खालावली होती. परंतु काल दिनांक 3 ऑगस्ट रोजी धरण क्षेत्रात पावसानं जोरदार हजेरी लावत चणकापूर धरण 75% भरले असल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. म्हणून आज दिनांक 4 ऑगस्ट रोजी चणकापूर धरणातून 13,510 क्युसेस पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. पाटबंधारे उपविभाग कळवण यांच्याकडून नदीकाठच्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. धरण क्षेत्रातील नदी नाले दुथडी भरून वाहत असल्यानं धरणातील पाणी साठ्यात झपाट्यानं होणारी वाढ बघता पुढील कालावधीत धरणातील पाणी साठ्याची आवक बघून टप्प्याटप्प्यानं विसर्ग वाढवण्यात येईल, अशी माहिती देखील पाटबंधारे विभागानं दिली आहे. तसेच गिरणा नदीकाठच्या नागरिकांना पाटबंधारे विभागाकडून नदी प्रवाहात कोणीही जाऊ नये, तसेच नदी काठालगतचे शेती पंप, आपले पशुधन सुरक्षित स्थळी हलवण्यात यावेत असे आवाहन केले आहे. तसेच पावसाचा जोर बघता चणकापूर धरण क्षेत्राच्या पाणी पातळीवर उपविभागीय अभियंता पाटबंधारे विभाग कळवण राजेंद्र निकम, धनराज गावित आणि संबंधित विभागाचे कर्मचारी हे नजर ठेवून आहेत. तसेच कालपासून कळवण तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं बळीराजा देखील सुखावला आहे. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, कळवण.